या.
प्रभाग क्रमांक 17 मधील शिवेंद्रराजे भोसले यांचे निष्ठावंत कार्यकर्ते फिरोजभाई पठाण हे दरवर्षीच वेगवेगळे कार्यक्रम हे महिलांसाठी आयोजित करत असतात आणि त्याचबरोबर आज माऊलींच्या दर्शनासाठी जाण्यासाठी त्यांनी महिलांची ही सोय केलेली आहे. त्याबद्दल त्यांचे सर्व महिलांच्या वतीने मी आभार मानते आणि त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देते. धन्यवाद.
सर्वप्रथम फिरोजभाई आणि महाराजांचे खूप खूप आभार. त्यांच्यामुळे आम्हाला सर्व महिलांना दिंडीला जाण्याचा मान मिळालेला आहे आणि खूप खूप सौभाग्य लाभलेलं आहे. ही आमची आनंदवारी अशीच चालू राहो आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
विलासपूर ग्रामपंचायत एरिया आमचा फिरोजभाई पठाणांच्या नेतृत्वाखाली आणि शिवेंद्रराजे महाराजांच्या नेतृत्वाखाली आम्हाला आता दिंडीचा सौभाग्य मिळालंय. त्यांनी त्यांच्यातर्फे आम्हाला दिंडीला घेऊन चाललेले आहेत या तारखेला. आत्ताच्या सगळ्यांच्या महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि बऱ्याच महिला आहेत आणि आमच्या सगळ्या ग्रामपंचायत, विलासपूर ग्रामपंचायत हा एरिया सगळा पूर्ण 150 पैकी महिला सगळ्या आलेल्या आहेत या दिंडीच्या कार्यक्रमाला आणि फिरोजभाई पठाणांच्या नेतृत्वाखाली आम्हाला त्यांनी हा चान्स मिळालेला आहे दिंडीला जायचा. त्यामुळे त्यांचे आम्ही सगळे महिला वर्ग आभार मानत आहेत आणि शिवेंद्रराजे दादांचा पण आम्ही आभार मानत आहोत.
आज विलासपूर गोळीबारच्या माझ्या माता भगिनी आणि सर्व ज्येष्ठ दिंडीला आज पालखीच्या दर्शनाला लोणंदला चालल्यात. श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रराजे भोसलेंच्या मार्गदर्शनाने त्यांच्या नेतृत्वात आमच्या पालखीला माझ्या माता भगिनी चालल्यात. हे सगळं श्रेय माझ्या सगळ्या मित्रांचं आहे. सगळ्यांच्या वतीनं मला विठ्ठलाला, पांडुरंगाला एवढीच विनंती आहे, आता चाललेले सगळे माझ्या माता भगिनींचं व्यवस्थित दर्शन व्हावं. सगळीच पुरुष असू दे, महिला असू दे, युवक असू दे, सगळ्यांचं व्यवस्थित दर्शन व्हावं. आणि श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रराजे भोसलेंना विठ्ठल चरणी सगळ्यांना माझ्या बहिणीला एवढंच प्रार्थना करतो, माझे नेते शिवेंद्रराजे भोसले खूप मोठे झालेत, आमदार झाले, मंत्री झाले, आता पुढं काहीतरी द्यावं विठ्ठलानं, त्यांना अजून मोठं पद द्यावं अशी विठ्ठल चरणी प्रार्थना करतो. आणि मी स्वतः आणि माझ्याबरोबरच्या सगळ्या विलासपूरच्या आणि गोळीबारच्या माझ्या बहिणी आणि माझे सर्व ज्येष्ठ माझ्याबरोबर आहे. ही शिवेंद्र बाबांच्या नेतृत्वात निघालेली दिंडीच्या दर्शनासाठी विलासपूर गोळीबारच्या माझ्या सगळ्या माता भगिनींनी, यांचं श्रेय, माझ्या कुणाचं श्रेय नाही. मी एवढंच प्रार्थना करतो विठ्ठलाला.
माझ्या सगळ्या अडी अडचणीला, संकटाला माझ्या बहिणींना प्रार्थना करावं. मी तुमच्या सगळ्या माझ्या बहिणींना विठ्ठलासमोर प्रार्थना करून माझ्यासाठी दोन शब्द देवाला मागावं, एवढीच माझी विनंती.